गोवारे येथील हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी पक्षा बैलाच्या रक्षा विसर्जनाला सारा यादव परिवार गहिवरला. बैलगाडा शर्यत क्षेत्रातील कोहिनूर हरपला. सलग 150 वेळा फायनलला प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या महाराष्ट्र केसरी व हिंद केसरी पक्षा बैलाचे 24व्या वर्षी निधन झाले. गोवारे येथील जयवंत यादव जिवाळा ढाबा यांचा पक्षा बैल महाराष्ट्रातील शर्यत प्रेमींच्या गळ्यातील ताईत बनला होता. पक्षा बैलाने सलग 150 वेळा प्रथम क्रमांक मिळवला होता. याबरोबरच 500 ते 600 वेळा फायनल खेळणाऱ्या पक्षा बैलाने महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी असे विविध किताब पटकावले होते. या पक्षा बैलाच्या रक्षा विसर्जनाला महाराष्ट्रातून बैलगाडा शर्यत प्रेमींनी हजेरी लावली होती. बैलगाडा शर्यतीतील कोहिनूर हरपला अशा प्रतिक्रिया यावेळी शर्यत प्रेमींनी व्यक्त केल्या. या पक्षा बैलाची पुढची पिढी तुकाराम व माऊली सध्या पक्षा बैलाची यशाची परंपरा पुढे चालवत आहेत. या पक्षा बैलाच्या रक्षा विसर्जनाला गोवारे येथील संपूर्ण यादव परिवार गहिवरला. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.